शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज मी तुम्हाला वैजापूर तालुक्यातील वैजापूर गावातील ग्रामीण भागातील एक गाव आहे छोटंसं, तिथला मी तुम्हाला शनिवारच्या वैजापूर बैल बाजार दाखवतोय. जर आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथल्या संपूर्ण बैलजोड्यांची माहिती घेऊ व त्यांच्या किमती कशा आहे, काय मार्क्या कशाचे, काय मालक असतात शेतकरी व्यापारी, त्यांची संपूर्ण माहिती घेऊन आपण तुम्हाला संपूर्ण सांगणार आहे. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, हा वैजापूर भाग वैजापूर गावातील भाग दुसरा पार्ट टूचा व्हिडिओ होणार आहे. जोड पाहू शकता तुम्ही, जोड एक नंबर क्वालिटीची आहे, थोड्या मोठ्या मापाची आहे, थोडे एकदम एकच नंबर अशी क्वालिटीची जोड आहे. हिची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही जोड किती एकच नंबर क्वालिटीची, फुल करंटेड आहे आणि कामाची संपूर्ण माहिती विचारू. बघू शकता शेतकरी मित्रांनो. नमस्कार दादा, काय किंमत लावली जोडची? हा, एक लाख दहा हजार का?
एक लाख दहा.
तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगायची आहे. आणि मित्रांनो बघू शकता तुम्ही बाजाराला एकदम तेजी असल्यामुळे जे जोड तुम्हाला नव्वद हजार रुपयाला भेटत असेल तर ही जोडची किंमत बघू शकता तुम्ही एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगायची आहे. कारण की असं आहे शेतकरी मित्रांनो, जोड मोठ्या मापाची आहे आणि जोडकणी बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकदम चांगल्या क्वालिटीची जोड आहे. आणि इथं असं असतं शेतकरी मित्रांनो, कॅश व्यवहार होतो डायरेक्ट, इकडे पैसे द्या आणि इकडे बैलजोडी घेऊन जा. आणि इथं जर आपण विचारलं शेतकऱ्यांना तर संपूर्ण हा हा सांगतात. हे बघू शकता तुम्ही. दाताला कशी आहे दादा ही?
पुरा
दाताला पूर्ण झाले का? तर शेतकरी मित्रांनो दाताला पूर्ण झालेले आहे. गाळा वखरला संपूर्ण चालू आहे का? असं आहे का मित्रांनो? बघू शकता तुम्ही गाळा वखरची संपूर्ण गॅरंटी भेटेल. जोड पण एकच नंबर आहे. जोड तुम्हाला मागून पुढून मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. जोड बघा, खात्री करा पायांमध्ये, खांद्यांमध्ये, त्याच्यानंतर जोड तुम्ही पारखायला येऊ शकता वैजापूर या बैल बाजारात खरेदी करायला. तर बघू शकता आपण त्यांचा मोबाईल नंबर वगैरे घेऊ आणि काय काय नाही संपूर्ण माहिती घेऊ. दात बघू शकता शेतकरी मित्रांनो, दात बघताय शेतकरी वगैरे. दाताला पूर्ण झाले दादा? हा असं आहे का? नाव सांगा बरं. जगदीश बारेला. जगदीश बारेला आहे शेतकरी मित्रांनो. जगदीश भाऊ, आप- तुमचा मोबाईल नंबर आहे का? द्या बरं.
नऊ डबल झिरो नऊ नऊ तीस बत्तीस बारा.
नव्याण्णव डबल झिरो नऊ तीस बत्तीस बारा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर जो बैलजोडी खरेदी करायची असेल, हिची एक लाख किती सांगितले?
दहा.
एक लाख दहा हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. जगदीश भाऊ पावरा, तुम्ही यांना म्हणजे कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. दौलीचे का राहणारे?
नाही, अंमलवाडी.
अंबरवाडीचे शेतकरी मित्रांनो राहणारे शेतकरी, तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. बघू शकता शेतकरी मित्रांनो, जोड एक नंबर आहे, दाताला पूर्ण झालेली आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी सांगताय जगदीश भाऊ ते. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांचा मोबाईल नंबर मी घेतलेला आहे, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करण्याचा प्रयत्न करावा. चला मग आता आपण बाकीच्या बैलजोड्यांची पण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही वैजापूर या गावातील म्हणजे छोटासा बैल बाजार भरतो हा, ग्रामीण भागातील गाव आहे एक, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव शेतकरी मित्रांनो.
मी तुम्हाला बैलजोड्यांची माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. या जोडला पण पाहायला खूप शेतकरी आलेले आहे मित्रांनो, बघू शकता. हिची किंमत वगैरे कशी आहे, काय आहे, तुम्हाला मी संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. क्या किंमत है दादा इसकी? किंमत क्या लगायला है?
सत्तर.
सत्तर हजार क्या? दांत में कितने कितने हैं?
दात देखले पूरा दात है.
दात पुरा आहे. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, दाताला पूर्ण झालेली आहे बैलजोडी वगैरे. गावठी आहे क्या?
गावठी.
तर मित्रांनो, गावठी जातीची बैलजोडी आहे, बघू शकता तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून. प्युअर गावठी सांगताय ते. गाडा वक्करची संपूर्ण गॅरंटी भेटणार आहे. गाडा वक्कर को सब चालू है क्या काका? गाड़ा वक्कर को सब चालू है?
सबको.
ऐसा है क्या? नाम क्या है आपका? नाम बोलो, नाम.
नाम?
हाँ, तुम्हारा नाम क्या है?
गुमान.
ऐसा क्या? मोबाईल नंबर है?
ने मारा मोबाईल.
तर शेतकरी मित्रांनो, आज त्या दादांकडे मोबाईल नंबर नसल्यामुळे कसं आहे, मोबाईल नंबर नाही त्यांच्याकडे. वैजापूर बैल बाजार या ठिकाणी येऊन सन तुम्ही त्यांना म्हणजे कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. मी तुम्हाला माझ्या आपली साधी भाषामध्ये तरी पण सांगण्याचा प्रयत्न करतोय, बघू शकता तुम्ही. तर जिथं कुठं म्हणजे सौदेबाजी पण होत असेल, मी तिथला तुम्हाला व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर बघा मित्रांनो, जोड आलेले असतं इथं वैजापूर तालुक्या वैजापूर ग्रामीण भागातील एक गावामध्ये. तर मी तुम्हाला इथे संपूर्ण जोड्यांची माहिती देणार आहे. जोड बघा, खात्री करा, त्याच्या नंबर त्याच्यानंतरच तुम्ही इथं खरेदी करायला या मित्रांनो. कारण की इथं कसं आहे, आदिवासी भागातील जे शेतकरी असतात त्यांना आपण जे काही पण विचारलं तर ते संपूर्ण हा हा म्हणता. जिथं सौदा झालेल तिथं मी तुम्हाला सौद्याचा पण व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा भाग टूचा व्हिडिओ आहे शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
बोलो बोलो, चाली चालते गिरा.
क्या किंमत लगाल दादा इसकी?
है?
क्या किंमत लगाल जोड़ की?
सत्तर बोला.
सत्तर बोला क्या? मांगे क्या मार्केट में किसी ने?
मांगे.
कितने तक मांग रहे?
पचास के मांग रहे.
पचास हजार तक मांग रहे.
हा.
तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, पन्नास हजारपर्यंत मांग झालेली आहे या गोऱ्यांची. पाहू शकता तुम्ही, गोरे पण एकदम चांगल्या क्वालिटीचे बघू शकता तुम्ही. त्यांची माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. कारण की मी तुम्हाला या आपल्या दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरवर संपूर्ण बैलजोड्यांची माहिती व मोबाईल नंबर शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या विचारणा विचारण्याचा प्रयत्न करू. आपको कितने तक देने की दादा, कम ज़्यादा में?
आपको देना पैंसठ तक.
पैंसठ तक देने की आपको.
हाँ.
तर नाम क्या है आपका?
मेरा नाम सुबाराम.
सकाराम?
सुबाराम.
सुपाराम. कहाँ के रहने वाले हो?
चाल.
ऐसा क्या? मोबाईल नंबर है?
नहीं, मोबाईल पे दे, इसमें काही नंबर नहीं बराबर.
नंबर नाही आहे क्या? तर शेतकरी मित्रांनो, त्यांना कसं आहे, मोबाईल नंबर काही आठवत नाही आहे, त्याच्यामुळे शेतकरी ते त्यांच्याकडे कसं आहे, मोबाईल नंबर नसल्यामुळे आपण त्यांच्या मोबाईल नंबर घेऊ शकत नाही. पासष्ट हजार रुपयाला फायनल द्यायची आहे जोड वगैरे. जोड बघा, पारखा, त्याच्यानंतर खात्री करा मित्रांनो. एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. कारण की वैजापूर हे ग्रामीण भागातील एक छोटंसं गाव आहे शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, तिथं हा बैल बाजार भरतो. तर मी तुम्हाला माडवी बैलगाड्यांची पण संपूर्ण माहिती देणार आहे. तर बघू शकता, ही एक बैलजोडी आहे. क्या किंमत है दादा इसकी? क्या किंमत है?
पचपन.
पचपन हजार क्या? मांगे क्या मार्केट में किसी ने?
मांग रहा.
कितने तक?
ये मांग रहा बत्तीस
बत्तीस तेहतीस हजार तक मांग रहे. शेतकरी मित्रांनो, बत्तीस हजार तेहतीस हजारपर्यंत ही जोडला मागितली गेलेली आहे. पंचावन्न हजार रुपये किंमत सांगताय. कमी रेटमध्ये आणि आपल्या गावामध्ये आलेली आहे फर्स्ट टाईम ही जोडी. नाम क्या है आपका?
बरोबर भाई.
कहाँ के रहने वाले?
दुकाने.
दुकाने के हो क्या? मोबाईल नंबर है?
हाँ, नंबर नंबर नाही.
मोबाईल नंबर नाही आहे. शेतकरी मित्रांनो, त्यांच्याकडे मोबाईल नंबर नाही आहे. तसा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तसे मी तुम्हाला छोट्या शेतकऱ्यांच्या आपण बैलजोड्या दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. चॅनलवरती जर कोणी नवीन असेल शेतकरी मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खास म्हणजे लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. काय किंमत है भैया इसके? साठ हजार क्या? इधर लो तो उसको. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, छोट्या मापाची बैलजोडी आहे. साठ हजार रुपये किंमत सांगायची शेतकरी मित्रांनो. गिरायक आल्यावर कमी जास्त होऊन जाईल. मांग रहे क्या किती कोई? कितने तक मांग रहे? पचास हजार तक. मित्रांनो, पाहू शकता, पन्नास हजारपर्यंत मांग गेली जोडची. तो आपको कितने तक देने की है?
मैं चालीस पंचेचाळीस.
चालीस पंचालीस हजार तक. नाम क्या है तुम्हारा?
कंपाला कंपाला.
मोबाईल नंबर है क्या?
हाँ.
दो दो.
आठ सौ ग्यारह.
हाँ.
आठ सौ ग्यारह.
आठ सौ ग्यारह, आगे?
छः सौ चुम्मालीस, छः सौ चुम्मालीस.
छः सौ चौवालीस, आगे?
आगे डबल नवा.
डबल नवा. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, त्यांचा मोबाईल नंबर घेतलेला आहे. जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट वगैरे करण्याचा प्रयत्न करावा. आणि एक खास गोष्ट म्हणजे मित्रांनो, मला पण त्यांचा मोबाईल नंबर एवढा खास समजलेला नाही आहे आणि त्यांच्याशी एवढं खास मला बोलता येत नाही आहे काय काय किंमत वगैरे. पण कसं आहे, तुम्ही व्हिडिओ बघा. बाजाराचा ब असा भरतो शेतकरी मित्रांनो. वैजापूर तालु गावातील एक बैल बाजार आहे. जर तुम्हाला बैलजोडी खरेदीसाठी जर यायची असेल तर वैजापूर या ठिकाणी येऊन तुम्ही बैलजोड्या खरेदी करू शकता. तर ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आपला व्हिडिओ पण आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तर जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.